ॐ योगेन चित्तस्य पदेन माचं मलं शरीरस्य च वेदकेनं लोपाकलोपं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मि. ॐ शांती शांती शांती. हरि ओम. Rub your hand and eyes. Okay, neck up and down. One, two, three, four, five. या पद्धतीने आपल्याला मान वर खाली करायची आहे. स्ट्रेचिंग देऊन जितकं पाठी नेता आहे तितकं पाठी न्यायचं आहे, जितकं खाली वाकवत आहे तितकं वाकवायचं आहे. दुसरी साईड आहे, खांद्याच्या दिशेने बघायचं आहे. One, two, three, four. जितकं मान मागे मागे वळतं आहे तितकी न्यायची आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे साईड बेस थ्री. खांद्याला चिकटवायचे आहेत कान. पुढे आपल्याला आहे नेक रोटेशन. वन, टू, पूर्ण गोल फिरवायची आहे मान. टेन काउंटपर्यंत रिव्हर्स रोटेशन. टेन काउंटिंग करायची आणि करायचं आहे. व्यवस्थित जितकी व्यवस्थित गोल फिरवते तितकी व्यवस्थित गोल फिरवायची आहे. आता चिक चिन अप अँड डाऊन. ज्यांना पॅरालिसिस वगैरेचा प्रॉब्लेम असतो तोंडा तोंडाच्या साईडला, त्यांच्यासाठी उत्तम व्यायाम आहे. हात रफ करायचे आणि हलकंसं गळ्याच्या दिशेने मसाज करायचा आहे. त्यानंतर शोल्डर रोटेशन, पूर्ण कानाच्या बाजूने रोटेशन करायचं आहे टेन काउंटिंगपर्यंत. श्वासाकडे लक्ष पाहिजे. ब्रीथ, पुन्हा rotation. Breathe in, breathe out, breathe in, breathe out. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. आता hand stretching, left hand stretch केलं आहे, काउंटिंग करायची आहे टेनपर्यंत. आता राईट, उजव्या साईडनी रिलॅक्स. आता आपण पुढे करणार आहोत मंडूकासन. दोन्ही हाताची बोटं या पद्धतीने लॉक करायची आहेत आणि बेंबीच्या खाली आपल्याला जितका जोर देता येईल तितका द्यायचा आहे आणि हात पाठीमागे वळून खाली वाकायचा आहे. श्वास सोडत जितकं पोटामध्ये दाबता येईल तितकं दाबायचं आहे. पुन्हा वरती यायचं आहे. पुन्हा एकदा आपण करणार आहोत. ज्यांना मधु मधुमेहाचा पी सी ओ डीचा त्रास आहे त्याच्यासाठी उत्तम व्यायाम आहे. पुन्हा एकदा आता आपण दीर्घ श्वास घेऊन खाली मान चिकटवणार आहोत. हळूहळू आता श्वास घेत वरती यायचं आहे. रिलॅक्स. आता आपण रिलॅक्सेशन घेणार आहोत. दोन्ही हात वरती घेऊन श्वास घेऊन सोडत खाली पूर्ण रिलॅक्स करायचं आहे. पायांवरती बसायचं आहे वज्रासनामध्ये. पूर्ण रिलॅक्स करायची आहे बॉडी. हळूवार वरती. पुन्हा एकदा श्वास घेत श्वास सोडत रिलॅक्स करायची आहे बॉडी. शरीर पूर्ण रिलॅक्स करायचं आहे आपलं. पुन्हा एकदा श्वास घेत वरती relax. Breathe in, breathe out, relax. Okay. आता आपण दोन्ही हातांना रोटेशन मध्ये फिरवायचं आहे. रिव्हर्स. काउंटिंग टेनपर्यंत तुम्ही करू शकता, टेन ते ट्वेंटी. आता ट्विस्टिंग. आता पायामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि लेफ्ट साईडने पायाच्या दिशेने वाकून राईट साईडचा हात आपल्याला वरती करायचा आहे. आता दुसऱ्या बाजूने तसंच राईट साईडचा लेग लेफ्ट हँड खाली आणि राईट हँड वरती. आता साईड्स मारायचे आहेत. Twenty count, ten to twenty count करायचे आहेत. आता पायांमध्ये अंतर ठेवून या पद्धतीने स्ट्रेचिंग द्यायचे आहे पायांना. दुसऱ्या.
दुसऱ्या साईडने रिलॅक्स. आता पूर्ण पाय जितके लांब करता येईल तेवढे लांब करून स्ट्रेच करायचं आहे पायांना. दोन्ही हात जमिनीवरती सरळ बघायचं आहे, कंबर सरळ. जितकं स्ट्रेचिंग देता येईल तितकं स्ट्रेचिंग द्यायचे आहे. आता वर आणि खाली बॅक फॉरवर्ड बेंडिंग आणि बॅकवर्ड बेंडिंग टेन टू ट्वेंटीपर्यंत आपण काउंट करू शकता आपल्या कुवतीनुसार. आता पुढे आपल्याला पाय दोन्ही पाय सरळ करून फॉरवर्ड बेंडिंग करायचे आहे. Up and down ten to ट्वेंटीपर्यंत counting. त्यानंतर दोन्ही पाय आपल्याला पकडायचे आहेत आणि होल्ड करायचं आहे. दोन्ही पायांना पकडून होल्ड करायचं आहे. Ten counting. पुढे लेफ्ट साईडला पाय करून राईट साईडचा पाय फोल्ड करायचा आहे आणि या पद्धतीने वर कानाच्या बाजूने आपल्याला काउंटिंग करायचे आहे. पूर्ण बेंड व्हायचं आहे आणि वरच्या दिशेने बघत आपल्याला पूर्ण बेंड करायचं आहे. स्ट्रेचिंग द्यायची आहे पूर्ण. आता सेम पाय सरळ ठेवून अप अँड डाऊन काउंटिंग टेनपर्यंत. आता पायांना होल्ड करून स्ट्रेच करायचे आहेत पाय. आता दुसऱ्या बाजूने सेम राईट लेग आपल्याला दुसऱ्या बाजूला करून लेफ्ट लेग फोल्ड करून या पद्धतीने बेंड व्हायचं आहे. टेनपर्यंत काउंटिंग. आता होल्ड करून वरच्या दिशेने कानाच्या वरती हात घेऊन वरच्या दिशेने बघून स्ट्रेचिंग करायची आहे. Ten counting. आता लेफ्ट साईडने forward back backward bending up and down. आता होल्ड करायचं आहे जानुशीर्षासनाप्रमाणे.
Ten counting. आता दोन्ही पाय जितके लांब करता येईल तितके लांब करून चक्की संचालन करायचं आहे. जितकं पुढे वाकता येईल तितकं वाकायचं आहे, जितकं पाठी नेता येईल तितकं पाठी न्यायचं आहे. आता रिव्हर्समध्ये त्याच पद्धतीने सेम, जितकं पुढे जाता येईल तितकं जायचं आहे, जितकं पाठी फिरवता येईल तितकं फिरवायचं आहे. आता आपल्याला दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवून गुडघ्यांवरती उभं राहायचं आहे आणि पाठच्या दिशेने बॅकवर्ड बेंडिंग करायचे आहे. उष्ट्रासन एक मिनटं पडण्यापर्यंत होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्यानुसार. पुन्हा एकदा आपण बघणार आहोत. तर याप्रमाणे तुम्ही रोज असे workout करू शकता. व्हिडिओ कसा वाटला?